थोडी बातमी करू ना, बरी बातमी आहे ना. पोलिसांची निष्क्रियता, एखादी जीवित हानी झाली तर काय केलं असतं यांनी?
हे कपाट.
कपाट उघडले.
ही कपाट उघडले.
काय काय गेले, काय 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 किती वाजता कसं कसं झालं काय सांग.
सर, अडीचच्या तीनच्या दरम्यान ही झाले.
हं, बरं.
तर मला फोन आला रात्री की वरल्या आळीला चोरी झाली.
हं,
मी नंतर बाहेर आलो तर आमचा बी दरवाजा उघडाच होता.
हं, हं.
तर मी आलो, ते चेक केलं तर कपाट उघडं होतं. ते कपाटावर बघितलं तर आमचा तर मुलगा सून तिथं झोपली होती.
बरं, आता एक मिनिट. जवळ अर्जुनमध्ये चोरी झालेली आहे. चोरी झालेल्या घरी आपण आता आहोत. जालिंदर मुरलीधर टेकवडे. तर हे कसं कसं झालं ते अं, स्वतः जालिंदर टेकवडे सांगत आहेत.
रात्री दोन ते अडीचच्या दरम्यान या ठिकाणी चोरी झाली. मला साधारणतः तीन ते साडेतीन वाजता फोन आला की गावामध्ये वरच्या बाजूला चोरी झालेली, सगळ्यांनी सतर्क राहावं. त्याच्यानंतर मी बाहेर आलो तर माझंही घर मोकळंच होतं, दरवाजा उघडलेला होता, कपाट अस्तव्यस्त पडलेली होती, सगळे बॅगा बिगा बाहेर येऊन ते सगळे घेऊन गेलेले होते. मी नंतर माझ्या मुलाला उठवायला गेलो तर तो मुलगा गडीभर उठलाच नाही. मी नंतर जोरात हाक मारून त्याला हलवून उठवलं. नंतर तो जागा झाला, त्याला काहीच माहीत नाही. तर त्यांचं म्हणणं होते की माझ्या तोंडावर त्यांनी स्प्रे मारला काय, त्याच्यामुळं मला झोप लागली, त्याच्यामुळं मला काहीच कळलं नाही. त्यांनी बाहेरचं कुलूप लावलं होतं, ते कुलूप तोडले आणि त्यांनी आत प्रवेश केला.
काय चोरी, काय गेलं चोरीला?
चोरीला जवळजवळ एक तोळ्याचा, एक मिनिट, लक्ष्मी हार होता तीन तोळ्याचा, गंठन एक तीन तोळ्याचा होता, अंगठी सतरा ग्रामची होती आणि डुलं तीन ग्रामची होती, टॅपसूट डुलं असतात ती एक तोळ्याची होती, चांदीचा कंबरपट्टा होता तीस बाराचा, चांदीची एक पंचारती होती प पंधरा बाराची आणि पायाच्या पट्ट्या होत्या बारा बाराच्या आणि रोख रक्कम अशी पाच हजार रुपये गेलेली आहे. अशी माझी चोरी या ठिकाणी झाली.
तुम्ही पोलीस स्टेशनला कळवलं का?
त्याच्यानंतर मी बऱ्याच जणांना फोन केला, त्यांनी नंतर प पोलीस पाटील आपले गावचे त्यांना फोन केला तर बाकी सर्व म्हणले मंडळी म्हणले आम्ही त्यांना कळवलेलं आहे, थोड्याच वेळात पोलीस येतील, पण अजूनपर्यंत कोणी काय आलेलं नाही.
ग्रामस्थामधून काय कोणाला माहिती? या ठिकाणी पोलीस पाटील आहेत. पोलीस पाटलांनी इथे काय मार्गदर्शन केलं, काय माहिती घेतली?
तुम्ही किती वाजता फोन केला त्यांना साहेबांना?
रात्री चार वाजे वाजता मला फोन आला की इथं अशी चोरी झाली, गावात तीन ठिकाणी चोरी झालेली. आणि मी पहाटे पाचच्या दरम्यान पोलीस स्टेशनला फोन करून सांगितलेलं आहे सदर घटनेची माहिती आणि थोड्या वेळात पोलीस या ठिकाणी पोहोचतील.
चालतंय, ठीक.
सुजित त्यांना बोलू दे दोन मिनिटं. सुजित, सांगा काय तुमचं काय म्हणणं आहे?
या ठिकाणी ग्रामस्थामधून अ, तंटामुक्तीचे अध्यक्ष बोलत आहेत या ठिकाणी.
अडीच वाजता आम्हाला पहिल्यांदा रणजित टेकवडे यांच्या घरी चोरी झालेली चोरी झाली आहे असे समजले. त्यानंतर सगळी मुले आम्ही अडीच वाजता रणजित टेकवडे यांच्या घरी गेलो. तिथे दोन ठिकाणी चोरी झालेली होती. त्याच्यानंतर जालिंदर मामा टेकवडे यांच्या इथंही चोरी झालेली आहे असे आम्हाला कळले. आम्ही सगळेजण इथे हजर झालो. अडीच पावणे तीनच्या दरम्यान पोलिसांना फोन करून पण अजून सुद्धा पोलीस इथे हजर झालेले नाहीत. हा पोलिसांचा निष्क्रियपणा असं आ- वारंवार फोन करून बी पोलीस इथे हजर होत नाहीयेत. आता नऊ वाजायला आल्या तरी अजून पोलीस जेजुरी पोलीस स्टेशनचे पोलीस आ, हजर होत नाहीयेत.
जीवित
शंभर नंबरला फोन केला तरी फो- फोन लागत नाहीये. जेजुरी पोलीस स्टेशनचा लँडलाईन नंबर लागत नाहीये, फोन उचलला जात नाहीये.
एखादी जीवित हानी आल्यावर पोलीस येणार.
ठीक, धन्यवाद.